सरकारने पहिलीपासून लागू केलेला हिंदी भाषा सक्तीचा निर्णय केवळ ठाकरे ब्रँडच्या धास्तीमुळेच रद्द केल्याची प्रतिक्रिया मनसे नेते अविनाश जाधव यांनी दिली आहे. तसंच पाच तारखेला मोर्चा नाही पण विजयी रॅली नक्की काढावी अशी इच्छाही त्यांनी व्यक्त केली आहे. पाच जुलैच्या मोर्चाच्या नियोजनासाठी Ambernath शहरात मनसे कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. मात्र या बैठकीला अविनाश जाधव पोहोचण्यापूर्वीच सरकारने हिंदी भाषा सक्तीचा निर्णय स्थगित केल्याचं जाहीर केलं. त्यामुळे अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली Ambernath मध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत विजयी मिरवणूक काढून फटाके फोडलेत. एकमेकांना पेढे भरवत मनसैनिकांनी आनंद साजरा केलाय. यावेळी मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे हिंदी भाषे सक्तीच्या निर्णयाविरोधात सुरुवातीपासून लढले. या काळात त्यांना मुख्यमंत्र्यांचे अनेकदा फोन आले, अनेक मंत्री भेटायला आले, पण तरीही त्यांनी मराठी भाषेबाबत कोणतंही कॉम्प्रोमाइज केलं नाही, असं अविनाश जाधव म्हणालेत. तसंच पाच तारखेला मोर्चा निघणार नसला तरी विजयी रॅली नक्की निघावी अशी इच्छा असून राजसाहेब याबाबतचा निर्णय घेतील असं जाधव म्हणालेत. तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याबाबत पाच तारखेलाच काय ते कळेल असा विश्वासही जाधव यांनी Ambernath मध्ये बोलताना व्यक्त केलाय.
हा मोर्चा जर निघाला असता तर या सरकारची उतरती कळा सुरू झाली असती, हे निश्चित आहे. कारण हा महाराष्ट्र आहे आणि हा मराठी मायभूमीचा महाराष्ट्र आहे. त्याच्यामुळे सरकारने जी हिंदी आमच्यावर लादली होती त्या त्याच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रातनं लोकं रस्त्यावर उतरणार होती. अनेक ठिकाणी आम्ही जात होतो तर लोकं समोरून म्हणायचं पाच तारखेला भेटूयात. सो हा जो काही वातावरण होतं ते मला वाटतं की सरकारला नक्की कळालं असेल आणि त्याच धास्तीने आज त्यांनी हा निर्णय घेतला असेल. मुख्यमंत्र्यांचे अनेक कॉल आले, अनेक मंत्री साहेबांना येऊन भेटून गेले, परंतु ते त्यांच्या भाषेवर कडवट होते आणि त्याच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची कॉम्प्रोमाइज होणार नाही हे सतत सगळ्यांना सांगत होते. साहेबांनी सरकारला सांगितलं होतं की तुम्ही मराठीच्या बाबतीत असा कुठल्याही प्रकारचा निर्णय घेऊ नका, आमच्यावर हिंदी लागू नका. जर महाराष्ट्रातला मराठी माणूस एकवटला तर तो तुम्हाला परवडणार नाही आणि शेवटी तसंच झालं. विजयी रॅली निघावी ही सर्व महाराष्ट्र सैनिकांची इच्छा आहे, कारण हा जो काही विजय झालेला आहे हा सरकार विरुद्ध सर्वसामान्य मराठी जनता असा हा विजय झालेला आहे. सो आमच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांची इच्छा आहे की अशी विजयी रॅली निघावी, पण याच्या बाबतीतला सर्वस्वी निर्णय हे सन्माननीय राजसाहेब घेतील. सन्माननीय राजसाहेब जो काही निर्णय देतील त्याची अंमलबजावणी आम्ही महाराष्ट्र सैनिक करू. अजून पाच तारीख आलेली नाही आहे, सन्माननीय राजसाहेब या विषयावर बोललेले नाही आहेत. जर आपण धीर धरूया, याच्या बाबतीत सन्माननीय राजसाहेब आणि उद्धवसाहेब योग्य तो निर्णय घेतील असं आम्हाला वाटतंय.